Manoj Jarange Patil यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्यावर आता बीड जिल्ह्यात 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. विनापरवाना रास्ता रोकोला प्रोत्साहन दिल्याचा गुन्हा जरांगेंवर दाखल करण्यात आलेला आहे. शिरूर कासार आणि अंमळनेर या 2 पोलीस स्टेशनमध्ये जरांगेंवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे यांच्यासह रास्ता रोको करणाऱ्या इतर लोकांवर देखील आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड जिल्हा तब्बल 425 जणांवरती बीड जिल्ह्यामध्ये 22 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मनोज जरांगे यांचा देखील समावेश आहे. विनापरवाना रास्ता रोकोला प्रोत्साहन दिल्याचा गुन्हा मनोज जरांगेंवर आता दाखल झालेला आहे. बीडमध्ये मनोज जरांगेंवर 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
हाँ, दो तीन कैमरे एक साथ नहीं बैठेंगे, एक एक से.
शिरूर पोलीस स्टेशन आणि अंमळनेर पोलीस स्टेशन या दोन ठिकाणी जे रस्ता रोको आंदोलन झाले होते त्या आंदोलनासाठी संदर्भात गुन्हे दाखल आहे. त्यामध्ये जरांगे पाटील हे देखील आरोपी करण्यात आलेले आहेत. ज्या रास्ता रोको करणे हा एक गुन्हा आहे. सामान्य जनतेला याचा त्रास होतो म्हणून आपण ते रास्ता रोकोचे गुन्हे दाखल करतो.